जनतेसमोर जाताना विरोधकांकडे काम नाही, त्यामुळे लाडकी बहीण योजनेवर टीका करतात रुपाली चाकणकर. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे घोषणापत्राचे प्रकाशन करण्यात आलं आणि यावेळी महायुती सरकारमध्ये ajitpawar यांनी अर्थसंकल्प मांडला आणि यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी, अन्नपूर्णा योजना यासारख्या योजनांची घोषणा केल्या, यशस्वी केल्या. लाडकी बहीणच्या माध्यमातून ज्यांचे आर्थिक उत्पन्न कमी आहे अशा ग्रामीण भागातील महिलांसाठी फायदेशीर ठरली. 2 कोटी 40 लाख महिलांपर्यंत ही योजना पोहोचली. राजकारणाच्या इतिहासात पहिल्यांदा सरकारच्या माध्यमातून थेट महिलांच्या खात्यात पैसे जमा होणारी यशस्वी झालेली ही पहिली योजना आहे. कष्टकरी कामगार मजूर महिला भगिनींसाठी ही योजना आहे. 5 हप्ते जमा झालेले आहेत आणि 1500 रुपये महिन्याचा हप्ता आता 2100 होणार आहे असं घोषणापत्रात सांगितलेलं आहे. त्यामुळे योजनेमुळे महिलांना आर्थिक पाठबळ मिळालेलं आहे. योजना सुरू झाल्यापासून विरोधक टीका करत आहेत. विरोधकांची पोटदुखी ही आहे की त्यांच्याकडे जनतेसमोर जाताना त्यांच्या हातात काम आणि योजना नाहीत, पण त्यांना भीती वाटते की ज्या महिलांपर्यंत या योजना पोहोचल्या आहेत त्या महिला महायुती सरकारसोबत आहेत.
योजना जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासून विरोधक टीका करतात आहेत, कारण त्यांना अशी सुरुवातीला वाटलं की ही योजना फक्त जाहीर केली जाईल, पण जेव्हा प्रत्यक्षात योजना आली आणि ती यशस्वीरित्या पूर्ण झाली त्यावेळेस विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण की आजतागायत अशा पद्धतीची योजना आली नव्हती आणि ती यशस्वी झाली नव्हती. त्याच्यामुळे ही यशस्वी झालेल्या योजनेमुळे महिला भगिनींच्या गर्भाचा रंग लाल आहे, त्यांच्या सृजनतेचा रंग लाल आहे. त्याच्यामुळे जे तीन भाऊराया आपल्या पाठीशी उभे राहिले आहेत, राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde साहेब, उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि ज्यांनी हा अर्थसंकल्प मांडला आणि अर्थमंत्री म्हणून ही योजना महाराष्ट्रात पोहोचवली ते आदरणीय अजितदादा यांच्या माध्यमातून हे सर्व भाऊराया या महाराष्ट्रातल्या महिला भगिनींच्या पाठीशी आर्थिक पाठबळ देण्यासाठी ठामपणे उभे राहिले. त्याच्यामुळे आता विरोधकांना खऱ्या अर्थानं त्यांची पोटदुखी ही आहे की जनतेसमोर जाताना त्यांच्याकडे योजना नाहीत, त्यांनी केलेली कामं नाहीत, त्याच्यामुळे या योजनेवर टीका करायची आणि स्वतःची प्रसिद्धी करून घ्यायची हा एककलमी कार्यक्रम विरोधकांकडे राहिलेला आहे. आणि आता त्यांना भीती वाटते की 2 कोटी 40 लाख महिला भगिनींपर्यंत ही जी योजना पोचली आहे त्या महिला भगिनीसुद्धा ह्या महायुती सरकारसोबत आहेत आणि त्याच्यामुळे आता या निवडणुकीला सामोरं जात असताना त्यांना एक धास्ती बसलेली आहे. म्हणून केवळ विरोधाला विरोध करण्याची त्यांची मानसिकता आहे. एकीकडे त्यांचेच आमदार स्वतःच्या मतदारसंघामध्ये ही जाहिरात लाडकी बहिणीची करतात, त्यांच्या माध्यमातून लाडक्या बहिणीचे फॉर्म भरून घेतात, पण माध्यमांसमोर दुतोंडी भूमिका घेऊन विरोध दर्शवतात. काही ठिकाणी ते कोर्टात देखील गेले, पण हायकोर्टाने देखील त्यांना चपराक दिली आणि सांगितलं ही योजना लोककल्याणकारी आणि महिलांच्या हिताची आहे, त्याच्यामुळे ही योजना चालूच राहील. कोर्टाने देखील फेटाळलं आणि कोर्ट देखील महिला भगिनींच्या बरोबरीने ताकदीने उभं राहिलंय.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.